नमस्कार मित्रांनो, मी कवी माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आणि मित्रांनो, आज आपण बनवतोय शिंपळ्यांचा रस्सा. गावामध्ये ह्याला शाकसुद्धा म्हणतात. आणि ह्या शिंपल्या वाफवून घेतल्या आहेत. आता त्याचे मी गोळे काढते. आणि शिंपल्या वाफवताना जो पाणी असतो त्याच्यामध्ये हे गोळे मी एक एक करून टाकते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला गोळे काढायचे आहेत. 2 आंबे, 2 कांदे, 2-3 मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि असे बघा, हे गोळे जे आहेत ना ते त्या पाण्यामध्ये मी ठेवून दिलेले आहेत, जो पाणी आधी आपण वाफवला होता. आता आपलं भांडं गरम झालेलं आहे, त्याच्यात तेल घालते. तेल आपलं गरम झालेलं आहे, कांदा घालते, आंबा, हे सगळं तेलावरच आपल्याला शिजवायचं आहे चांगलं. मिरची आणि कोथिंबीरसुद्धा हे सगळं तेलावर आपण भाजून घेऊया चांगलं. आणि मित्रांनो, ह्याला जास्त वेळ लागत नाही, कारण ऑलरेडी आपण हे सगळं शिजवून घेतो आणि शिंपळ्या पण आपण वाफवून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे पटकन होतं आहे. आणि गावामध्ये ही फेमस रेसिपी आहे कोळी लोकांची. हे बघा, चांगलं आपण शिजवून घेऊया तेलात. आता हे गोळेसुद्धा मी घातलेले आहेत शिंपळ्यांचे. थोडंसं पाणी घालते. आता एक चांगली उकळी काढून घेऊया.
आता एका भांड्यामध्ये मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, चिंच घेतलेली, थोडीशी चिंचेचं पाणी करून घेतलेलं, त्याच्यात हळदसुद्धा घातलं आहे आणि मीठ. हे चांगलं मिक्स करून घेते. कारण ह्याच्याने आंबटपणा आणि जाडसरपणा दोन्ही येतात. हे बघा, मी आता घालते. हे बघा, छान उकळी आली आहे आपली. आणि ऑलमोस्ट आपली ही शिंपळ्यांचा रस्सा म्हणजेच वाड्याची शाक म्हणतात ते एकदम रेडी झालेले आहे. आणि हे आहे मुशी. मुशीचे पीस मी कापून घेतलेले आहेत. हळद, मसाला, मीठ आणि लसणाचं वाटण हे चांगलं लावून घेतलं आहे. आता छान तेल आपलं गरम झालेलं आहे. फ्राय करून घेते आता. मीडियम आचेवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. चला आता मी पलटी मारून घेते आणि ऑलमोस्ट हे पण झालेले आहेत आपले. मित्रांनो, साधी सोपी अशी रेसिपी आहे शिंपळ्यांचा रस्सा आणि फ्रायची सुद्धा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. दिसायला ती एकदम सिंपल रेसिपी दिसते पण चविष्ट आहे. तुम्ही नक्की करून बघा, ही पद्धती तुम्हाला नक्की आवडेल. आणि आपलं आता जेवण रेडी आहे. भात, शिंपळ्यांचा रस्सा म्हणजेच वाड्याची शाक, खूप छान, आणि मुशी फ्राय. मित्रांनो, तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank.